पौष महिन्यात पौर्णिमेनंतर येणाऱ्या पहिल्या शनिवारी प्रत्येक वर्षी कोल्हापूर येथे ओढ्यावरील रेणुका मंदिर येथे आंबील यात्रा असते आणि या आंबील यात्रेसाठी संपूर्ण कोल्हापूर शहर व परिसरातून भक्त लोक येत असतात आणि जवळजवळ 1 ते 1.5 लाख लोक या देवीच्या दर्शनासाठी येतात. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे या यात्रेमध्ये प्रत्येक घरातून आंबील तसेच भाजी भाकरीचा नैवेद्य, पीठ, झुणक्याच्या वड्या, नंतर पातीचा कांदा आणि असे वेगवेगळे पदार्थ घेऊन लोक नैवेद्य घेऊन येतात आणि देवीला तो नैवेद्य वाहतात आणि तिथेच सर्व कुटुंबातील लोक एकत्र येऊन देवीच्या देवळामध्येच दर्शन घेतल्यानंतर जेवतात आणि मग घरी जातात. इथे नारळ वाढवला जातो आणि देवीला मुख्य म्हणजे भाजी भाकरीचा नैवेद्य आणि केळी हे इथं महत्त्वाचं, विशेष करून हा नैवेद्य दाखवला जातो. सकाळपासून या मंदिरामध्ये खूप भक्तांची गर्दी असते आणि या सकाळी इथे अभिषेक वगैरे झाल्यानंतर पालखी निघते आणि दुपारपासून भक्त येण्यास सुरुवात होते आणि जवळजवळ 1.5 ते 2 लाख भक्त संपूर्ण कोल्हापूर व परिसरातून या रेणुका देवीच्या दर्शनासाठी येतात. नंतर इथे खूप संपूर्ण शहरातून वेगवेगळे विक्रेते, खेळण्याची दुकाने, तसेच खाद्यपदार्थाची दुकाने, दागिन्याची दुकाने, स्वेटर, कपडे अशी विविध दुकाने देखील मांडली जातात. तसेच पूजेचे साहित्य असणारी जवळजवळ 100 ते 200 दुकाने असतात आणि खेळ असतात, पाळणे असतात, तसेच लहान मुलांच्यासाठी विविध खेळ उपलब्ध असतात. आणि कितीही जरी गर्दी झाली तरी इथे रांग अतिशय व्यवस्थित रांगेमध्ये दर्शन घेतलं जातं. पोलीस व्यवस्था अतिशय सुंदर आणि व्यवस्थित असल्यामुळे सर्वांना दर्शन होतं आणि कुठेही गर्दी होत नाही किंवा गडबड होत नाही आणि असं व्यवस्थितरित्या या रेणुका देवीचं दर्शन घेऊन लोक तिथे प्रसाद वगैरे खाऊन मगच घरी जातात. आणि ही यात्रा जवळजवळ सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत असते. आत्ता इथे रात्रीचे 8 वाजलेले आहेत तरीसुद्धा आपल्याला इतकी गर्दी दिसून येते. आणि मंदिरामध्ये सगळीकडे लायटिंग आहे आणि सगळीकडे भक्त लोक इथे येतात, देवीला नैवेद्य दाखवतात आणि त्याच नैवेद्यातला घरी थोडा प्रसाद घेऊन जातात. आणि विशेष म्हणजे या देवीला कापूर तसेच नारळ, केळी आणि भाजी भाकरीचा नैवेद्य हे इथले वैशिष्ट्य आहे. समोर आपण पाहतात हे रेणुका देवीचे मूर्ती आणि पालखी आहे. तसेच या देवीला जास्त करून तृतीयपंथी लोक म्हणजे ज्यांना जोगते असं म्हणतात, तर असे जोगते लोकसुद्धा या देवीला देवीची मूर्ती डोक्यावर घेऊन येत असतात आणि या मंदिरामध्ये ते सर्वत्र या यात्रेला हजर असतात. तर अशी ही रेणुका देवीची यात्रा, याला मुख्य करून आंबील यात्रा म्हणतात. तर या देवीला ओढ्यावरची रेणुका देवी किंवा ओढ्यावरचे रेणुका देवीचे मंदिर असं येथे ओळखलं जातं. आणि या देवीच्या दर्शनासाठी खास करून या यात्रेला संपूर्ण कोल्हापूर शहर व परिसरातून भक्त लोक येत असतात. तर अशी ही देवीची आंबील यात्रा आत्ता सध्या सुरू आहे आणि ते आज आम्ही तिथे जाऊन दर्शन घेतलं आणि गर्दी खूप होती तरीही सगळ्यांना व्यवस्थित दर्शन झालं. यामुळे कोल्हापूर शहर पोलिसांचं देखील कौतुक करण्यासारखं आहे आणि शिस्त इथे खूप चांगली आहे. भरपूर लोक इथे येऊन जत्रा असल्यामुळे खरेदी देखील करतात. तर असं हे रेणुका देवीची आंबील यात्रा या संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खूप प्रसिद्ध आहे. आपण समोर पाहत आहात इथे नारळ वाढवण्याची अशी व्यवस्था आहे आणि बरेच तरुण लोक इथे येऊन अगदी उत्साहाने लोकांना नारळ वाढवून देतात. तसेच इथे देवीला भाजी भाकरीचा जो नैवेद्य आहे तो अर्पण करतात. काही ह्या संपूर्ण भागातले जे जोगते म्हणतात किंवा देवीचे जे कायमचे मानकरी आहेत ते देवीची परडी घेऊन येतात आणि देवीच्या मूर्ती सजवून आणतात आणि त्या देवीच्या सजवलेल्या मूर्ती एका मंडपामध्ये अशा ओळीने ठेवलेल्या असतात. लोक येऊन त्या देवीचं दर्शन घेतात आणि तिथे नैवेद्य देवीला अर्पण करतात. आणि अशा या खास या भागातील प्रसिद्ध असं हे रेणुकेच्या मंदिरामध्ये ही आंबील यात्रा प्रत्येक वर्षी उत्साहामध्ये पार पडते आणि या संपूर्ण भागातील भक्तांना ही एक पर्वणी असते.
म्हणजे आम्ही बघितलंय हा म्हातारपणी ते.
होय, घरी पोचून.